नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला लाडका युवा उद्योजक चव्हाण विठ्ठल परत एकदा स्वागत करतो तुमचं नातकलेचा या यूट्यूब चॅनलवरती. तर आज व्हिडिओ काढायचं कारण म्हणजे आज मी या ठिकाणी गेवराई तालुक्यामध्ये आहे सध्या. यामध्ये मी आपलं जे सुशी वडगाव आहे या ठिकाणी मी सोलर बसवण्याच्या कामानिमित्त आलो होतो या ठिकाणी. तर या ठिकाणी पाहिले की या ठिकाणी जो तूर उत्पादक शेतकरी आहे त्या ठिकाणी त्याची जी तूर आहे ती एकदम चांगल्या क्वालिटीची आलेली आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. म्हणजे हेच कारण आहे व्हिडिओ काढायचं. या व्हिडिओच्या माध्यमातून मी हेच आज तुम्हाला सांगणार आहे की नियोजन कसं असलं पाहिजे. ज्यावेळेस आपण शेती करतो किंवा कोणतंही काम जर आपण करत असलो तर ते काम नियोजनाशिवाय कोणतंही काम पूर्ण होत नाही. त्यामध्ये शेती असेल किंवा आपला दुसरा व्यवसाय असेल किंवा आणखीन दुसरं कोणतं आपण जे कार्य करत असो त्याला सर्वात प्रथम जे महत्त्वाचं आहे ते म्हणजे नियोजन. आणि सर्वात महत्त्वाचे आहे ते शेती मग करायची असेल तर त्या नियोजनाशिवाय शेती आपण करू शकत नाही. यासाठी तुम्हाला योग्य ते नियोजन आणि योग्य ती व्हरायटी निवडणं हे देखील महत्त्वाचं आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला जर चांगल्या पद्धतीचं जर उत्पन्न घ्यायचं असेल तर आपल्याला शेती ही चांगल्या पद्धतीने ही करावी लागणार आहे. तर हेच मी आज या ठिकाणी पाहिलं. हा जो तुरीचा प्लॉट आहे जवळपास हा 4 एकरचा प्लॉट आहे आणि याला शेंगा जर आपण पाहिल्या तर भरपूर अशा शेंगा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. तर चला तर मग जास्त तुमचा वेळ न घेता लागलीच आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करतोय. तर व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हालाही नेमकं कळेल की कशा पद्धतीने शेती ही केली जाते आणि शेतीमधून चांगल्या पद्धतीचं उत्पन्न हे कशा पद्धतीने घेतलं जातं. आता बऱ्याच दिवसाच्या विश्रांतीनंतर आपण हा व्हिडिओ काढत आहोत म्हणजे आपल्या शेतीविषयी. तर आपण या ठिकाणी जे पाहू शकता जे तूर उत्पादक जे शेतकरी आहेत त्यांच्याशी मी थोडा संवाद साधला. तर त्यांनी असं सांगितलं आहे की हा जवळपास 4 एकराचा आपला जो प्लॉट आहे तुरीचा. म्हणजे सध्या आता शेतकरी या ठिकाणी उपलब्ध नाहीत, आपण त्यांच्याशी थोडी चर्चा केली असती पण ते काही कामानिमित्त बाहेर गेले आहेत आणि त्यानंतर आपण हा व्हिडिओ करत आहोत. तर या ठिकाणी आपण जर पाहिलं तर तुरीला भरघोस असं उत्पादन आपल्या ठिकाणी पाहायला मिळतं. त्या ठिकाणी आपण पाहू शकता की तुरीची जी एक शेंग आहे त्यामुळे जवळपास आपल्याला 6 ते 7 आपल्याला तूर या ठिकाणी पाहायला मिळतात. म्हणजे एका शेंगामागे म्हणजे त्यामध्ये जे बियाणे असते ते एका शेंगामध्ये आपल्याला 5 ते 6 बियाणे असे आपल्याला या ठिकाणी पाहू शकता. आणि जो फाटा आहे, जी तुरीची फांदी आहे ती पूर्णपणे शेंगाने आपल्याला बहरलेली या ठिकाणी पाहायला मिळते. म्हणजे नियोजन जर आपण चांगल्या पद्धतीनं जर केलं तर आपण कमी एकरामध्ये देखील लाखोचं उत्पन्न हे काढू शकतो असं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण जर पाहिलं तर पूर्ण जी तूर आहे ही पूर्ण शेंगाने गज भरलेली आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. या ठिकाणी आपण कोणतं जरी झाड पाहिलं तर याला पूर्णपणे अशा शेंगा देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. तर मी तुम्हाला या ठिकाणी प्लॉट दाखवू शकतो की कशा पद्धतीने हा तुरीचा जो प्लॉट आहे तो आलेला आहे.
आणि ही तूर आपण पाहिलं तर ही ठिबकवरती लावलेली आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. जवळपास जो हा अंतर आहे, मला वाटतं जवळपास हा 7 फुटापर्यंत अंतर असेल. आणि त्यामध्ये त्यांनी आंतरपीक म्हणून यामध्ये मुगाची देखील लागवड केली होती. म्हणजे त्या आपण ज्याला बेवड म्हणतो ज्या ठिकाणी, त्यामध्ये आपण यामध्ये एक काकरी जी आहे ती मुगाची देखील लागवड केली होती. आणि सध्या त्याला पाणी देणं देखील चालू आहे. म्हणजे आपण त्याला भुईदांडाने देखील पाणी दिलेलं आपल्याला ठिकाणी पाहायला मिळते. आणि मध्ये जी एक काकरी आहे यामध्ये आपण एक मुगाची देखील काकरी लागवड केली होती. तर अशा पद्धतीने जर आपण नियोजन जर केलं तर नक्कीच आपल्याला एकरी देखील चांगलं उत्पन्न होऊ शकतं. तर हेच मी तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे. तर भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.